नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर सोयाबीनची पेरणी करत असताना आपण कोणत्या माध्यमाचा वापर करायला पाहिजे, बैलाचा की मग ट्रॅक्टरचा? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनची पेरणी कशाच्या माध्यमातून करायला पाहिजे, बैलाच्या की मग ट्रॅक्टरच्या? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर सोयाबीनची पेरणी कशाच्या माध्यमातून करायला पाहिजे, बैलाच्या माध्यमातून की ट्रॅक्टरच्या माध्यमातून? बैलाच्या माध्यमातून सोयाबीनची पेरणी केली तर काय फायदे होणार, बैलाच्या माध्यमातून सोयाबीनची पेरणी केली तर काय नुकसान होणार, ट्रॅक्टरच्या माध्यमातून सोयाबीनची पेरणी केली तर काय फायदे होणार, ट्रॅक्टरच्या माध्यमातून सोयाबीनची पेरणी केली तर काय नुकसान होणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत आणि कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी आपण पर्सनल व्हॉट्सअप नंबर, त्याचबरोबर WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी वेळेवरती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की सोयाबीनची पेरणी करत असताना कशाच्या माध्यमातून सोयाबीनची पेरणी करायला पाहिजे, बैलाच्या माध्यमातून की मग ट्रॅक्टरच्या माध्यमातून? हा त्या ठिकाणी वादाचा मुद्दा आहे. बरेच जण म्हणतात बैलाच्या माध्यमातून पेरणी केली तर ती यशस्वी होते. बरेच जण म्हणतात ट्रॅक्टर हे आधुनिक तंत्र आहे आणि आधुनिक तंत्राचाच वापर आपण या ठिकाणी करायला पाहिजे. मग काय खरं, काय खोटं, काय सत्य, काय असत्य, आपल्यासाठी या सर्व गोष्टीचं विश्लेषण घेऊन आलोय. प्रत्येक मुद्दा बारकाईनं मांडणारे, त्यानंतर सरते शेवटी आपल्याला याचा जो असणारा निकाल आहे तो समजणारे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात कसल्याही प्रकारची शंका कुशंका राहणार नाही आणि मोकळ्या मनानं या वर्षी सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन मिळवण्यासाठी आपण पुढे सरसावू शकतात. तर मित्रांनो, आता मुद्देसूद माहिती मांडतो, एक एक मुद्दा क्लिअर करतो, फायदा सांगतो, तोटा सांगतो, मग आपल्याला काय करायचंय तेही सांगतो. पहिला मुद्दा मित्रांनो, उगवण क्षमता. लक्षात घ्या मित्रांनो, जे खरंय ते सांगतो तुम्हाला. असं मानल्या जातंय की त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की बैलांच्या माध्यमातून पेरणी जर केली तर बीज हे फक्त 4 इंचांवरती पडतंय, पण ट्रॅक्टरच्या माध्यमातून पेरणी केली तर बीज 6 इंचापर्यंत खाली पडतंय. आणि तुम्हाला माहित आहे की सोयाबीनचं बियाणं खूप खोलवर पडलं तर त्याला शक्ती एवढी नसती की तो जमिनीच्या बाहेर येऊ शकेल. म्हणून असं आढळले की 100 बिया ट्रॅक्टरच्या माध्यमातून टाकल्या तर 70 ते 75% उगवण क्षमता असते, आणि जर त्या ठिकाणी 100 बिया बैलांच्या माध्यमातून पेरणी यंत्राद्वारे टाकल्या तर त्या माध्यमातून 85 ते 90% उगवण क्षमता या ठिकाणी आढळून येते.
म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, 10 ते 15% सरळ सरळ इथं आपणास फरक पाहू शकतो. म्हणून उगवण क्षमतेचा विचार केला तर माझ्या मनात 1% सुद्धा डाऊट नाही की आपण ट्रॅक्टरच्या ऐवजी बैलाच्या माध्यमातून पेरणी यंत्राचा वापर करून जर पेरणी केली तर ती जास्त यशस्वी होणार आहे. हा पहिला मुद्दा. त्यानंतरचा दुसरा मुद्दा मित्रांनो लक्षात घ्या की आता दुसरा मुद्दा काय आहे मित्रांनो, की आता आपण ज्या वेळेस पेरणी करत असतो जमिनीमध्ये ओल भरपूर असते, मग अशा वेळेस काय होते, बैलाच्या माध्यमातून पेरणी केली तर जमीन जास्त तुडवल्या जाते का नाही? बैलांच्या पायाचं वजन काही एवढं जास्त नसते, पण त्याच्याऐवजी ट्रॅक्टरचा वापर केला तर आपण बघा चाकच्या चाक जमिनीमध्ये फसतात, रुततात आणि त्यामुळे आपलं बीज दबण्याची शक्यता असते. बैलाच्या माध्यमातून कधी तुम्ही ऐकलं नसेल की सोयाबीनचं बियाणं हे थापलं किंवा दबलं असं नाही, पण ट्रॅक्टरच्या माध्यमातून सोयाबीनचं बियाणं हे जमिनीमध्ये खोलवर रुतण्याची शक्यता असतं आणि त्यामुळं मित्रांनो आपल्या उगवण क्षमतेवरती शेवटी उत्पादनावरती याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. त्यानंतरचा तिसरा मुद्दा मित्रांनो, वेळ. काही वेळेस काय होतंय की आपल्याकडे वेळ हा अत्यंत कमी असतो. जर वेळ कमी असेल तर बैलाच्या माध्यमातून आपण जर सोयाबीनची पेरणी ही पेरणी यंत्रातून केली तर वेळ खूप लागतो आणि वेळ जर कमी असला तर आपल्याला ट्रॅक्टरशिवाय दुसरा कोणताही इलाज नाही. वेळ जर तुमच्या समोरचा प्रश्न असेल तर 100% बैलांच्या ऐवजी ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपण सोयाबीनची पेरणी करावी ही आपणास विनंती. चौथा मुद्दा मित्रांनो, जर आपल्याकडे असणारं क्षेत्र, होय मित्रांनो आपल्याकडे आता कुणाकडं 4-5 एकर रान आहे, 5-6 एकर आहे, तर ते बैलाच्या माध्यमातून पेरणी करू शकतात. परंतु काही जणांकडे शेती ही 15 एकर आहे, 20 एकर आहे, 30 एकर आहे, ते सगळं त्या ठिकाणी सोयाबीन करतात. मग अशा प्रसंगी मित्रांनो आपण जर सोयाबीनची पेरणी करत असाल तर आपल्याला बैलाच्या माध्यमातून तेवढा काळ वेळ काढणं शक्य होत नाही आणि एका दिवसात पेरणी आटोपून घ्यायची असते. म्हणून अशा प्रसंगी मित्रांनो की ज्यावेळेस खूप जास्त जमीन आहे त्या भूभागावरती पेरणी करायची तेव्हा बैलांच्या ऐवजी आपण 100% ट्रॅक्टरचाच वापर करायला पाहिजे. पाचवा आणि शेवटचा मुद्दा मित्रांनो की ज्यावेळेस आपण बैलांचा वापर करण्याचा विचार करतो, ज्यावेळेस आपण ट्रॅक्टरचा वापर करण्याचा विचार करतो, आपण उगवण क्षमता बघितली, आपण चाकाच्या माध्यमातून दबणारं सोयाबीनचं बियाणं बघितलं, वेळेचीही बचत या ठिकाणी बघितली आणि क्षेत्रसुद्धा बघितलं. पण एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, कधी कधी आपल्याकडं बैलच नसतात, म्हणजे आपण शेती ही बटाईनं दिलेली असती, म्हणजे अर्धालीनं दिलेली असते. कधी कधी आपल्याला दुसऱ्या शहरातून, म्हणजे आपण राहतो 4-5 किलोमीटर दूर अंतरावरती, तर त्या ठिकाणी आपल्याला शक्य नसते तिथं जाणं, तर बैल असणं नसणं आणि वाटते कधी कधी फक्त पेरणीसाठी बैल कुठं सांभाळत बसावं, तर त्यामुळं त्या प्रसंगी आपल्याकडे नाईलाजास्तव सुद्धा बैलांच्या ऐवजी आपल्याला ट्रॅक्टरचा वापर करून पेरणीही करावी लागते.
म्हणून बैलांच्या माध्यमातून पेरणी केली तर उगवण क्षमता जास्त असते. बैलांच्या माध्यमातून पेरणी केली तर बियाणं हे जमिनीमध्ये दबत नाही. हे दोन फायदे येतात. परंतु वेळ कमी असेल तर ट्रॅक्टरचाच वापर करा. जमीन जास्त असेल जेव्हा सोयाबीन पेरणी करायची तर ट्रॅक्टरचाच वापर करा आणि बैल नसतील तर ट्रॅक्टरचाच वापर करावा लागतो. तर यानुसार आपली अडचण, आपली समस्या पाहून सोल्युशन शोधा, तुम्हाला अडचण पडणार नाही. दोन्ही गोष्टी भिन्न येतात, एकच उत्तर प्रत्येकाला लागू पडणार नाही. त्यामुळं ज्यांच्याकडे क्षेत्र कमी, वेळ आहे आणि जे स्वतः करू शकतात त्यांनी बैलांच्या माध्यमातून करा. ज्यांच्याकडे वेळ नाही, दुसऱ्याच्या हातानं करून घ्यायचे, जमीन जास्त आहे, त्यांनी त्या ठिकाणी ट्रॅक्टरचा वापर करावा. हा माझा तुमच्यासाठी मोलाचा सल्ला. तर मित्रांनो, हा असणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ खरं सांगा आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ मला वाटतं आपल्याला आवडला असणार तर जरूर लाईक करा. सोबतच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा की बाबा तुम्ही बैलांच्या माध्यमातून पेरणी करणार की मग ट्रॅक्टरच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत आवर्जून पाठवा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.